ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उरण पोलीस ठाणे हद्दीतील गुरुनाथ सदानंद कातकरी आणि सुरज श्याम वाघमारे दोन्ही राहणार वेशवी आदिवासीवाडी उरण, तसेच राजेश लक्ष्मण वाघमारे राहणार वरसई जागाजवळील करोटी पेण, वय 30 वर्ष आणि अविनाश सुरेश मुरकुटे राहणार पिंपळगाव सापोळी पेण हे चार इसम प्रीतम मुंबईकर यांच्या वेशवी उरण येथील वीटभट्टीवर कामाला होते. आज दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30च्या सुमारास चारही इसम हे दादरपाडा ते धुतुम गावच्या खाडीच्या मध्यभागी अंदाजे 30 ते 35 वर्षीय जुना साकवच्या खाली मासे पकडत होते. यावेळी खाडीवर असलेला साकव त्यांच्या अंगावर पडल्याने त्यामध्ये गुरुनाथ सदानंद कातकरी व सुरज श्याम वाघमारे हे दोघे जखमी झाले. त्यांना MGM hospital Kamotha या ठिकाणी उपचारासाठी रुग्णवाहिकेतून पाठवण्यात आले आहे. तसेच राजेश लक्ष्मण वाघमारे व अविनाश सुरेश मुरकुटे हे दोघेही मयत झाले आहेत. त्यांना इंदिरा गांधी रुग्णालय उरण येथे पाठवण्यात आले आहे. या घटनेबाबत पुढील कार्यवाही सुरू आहे.